मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. संपूर्ण जगभर गणेशाचे आगमन झाले आहे. गणेश उत्सव सर्वांसाठी सुखमय, मंगलमय, चैतन्यमय आणि पावित्र्यमय व्हावा यासाठी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून गणपती मंडळे, गर्दीचे ठिकाणे येथे टवाळखोरांचा बंदोबस्त करण्यासाठी दामिनी पथक तयार करण्यात आले आहेत. सार्थक न्यूजने या दामिनी पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांशी संवाद साधला.
सातपूर इंदिरानगर दामिनी पथक, डब्ल्यू पी सी सतरा त्र्याऐंशी, रीना देशमुख.
मी सातपूर इंदिरानगर दामिनी न डब्ल्यू पी सी तीनशे अठ्ठावन्न वाळुंज. आम्ही गणपती उत्सवासाठी गणपती उत्सवासाठी तसेच आमचं दामिनी पथक मुला टवाळखोर मुलं, शाळा, कॉलेज यांच्यावर आम्हाला कारवाई कर कारवाईसाठी ने सक्रिय आहोत.
ये येत्या गणेश उत्सवामध्ये गर्दीच्या ठिकाणी महिलांची कोणी छेडछाड काढली तर त्या संदर्भात आमच्याकडे काही तक्रार आली तर आम्ही त्यांची हयगय करणार नाही आणि योग्य ती कारवाई करू.
आता
त्यामुळे येत्या गणेशोत्सवामध्ये दामिनी पथक एकदम सक्रिय आहे आणि कोणालाही काही.
मॅडम, तुम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी असं काही सांगितलं आहे की जर कोण टवाळखोर सापडला तर तुम्ही त्याला जागेवर मार देऊ शकतात का, असं काही सांगू?
हो, देऊ शकतो ना, जागेवर मारही देऊ शकतो आणि त्यांच्यावरती कारवाई करण्यात येते आणि त्यांना समज जिथे योग्य असेल तिथे समजही देऊन सोडण्यात येतं, समजही देतो आम्ही.
त्यामुळं जर समजा तुमच्याशी संपर्क करायचा असेल तर कोणता टोल फ्री क्रमांक वगैरे आहे का काही?
हो, आहे ना.
अंबड दामिनी विभाग nine four zero four eight four double two six zero six.
आणि आवश्यक असल्यास डायल एकशे बाराला पण कॉल करू शकता, पोलीस स्टेशनलाही फो फोन करू शकता. तिथे दामिनी पथक लवकरात लवकर पोहोचेल.
महिलांनी नि महिलांनी आता निश्चिंत राहावं असं एकंदरीत वाटतंय.
हो, महिलांनी निश्चिंत राहावं, बिलकुल कुठल्याही गोष्टीची मनामध्ये भीती बाळगू नये, बिनधास्त त्या जाऊ येऊ शकतात. कारण की महिलांच्या सुरक्षेसाठीच आम्ही निर्भया पथक, दामिनी पथक आहे.
तत्पर आहोत.
नाशिक शहर पोलीस सदैव तत्पर आहेत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.